आपण ज्या युगामध्ये आहे त्या युगाची कविता पाहू. आणि मग आधुनिक मराठी काव्याचे जनक आपण केशवसुतांना मानतो. जेव्हा आपण काव्यवेद या काव्यसंग्रहांचा, संपादित काव्यसंग्रहाचा विचार करतो तेव्हा सन्माननीय संपादकांनी डॉक्टर अशोक इंगळे सरांनी हे तिथे स्पष्ट मान्य केलेलं आहे आणि लिहिलेलं आहे की आधुनिक मराठी कवितेचे जे काही निकष आहेत, जे काही वैशिष्ट्य आहे की ज्या वैशिष्ट्यांच्या आधारे एखाद्या कवितेला आधुनिक कविता असं म्हणावं, तो आधुनिक कवितेचा प्रवाह खऱ्या अर्थानं केशवसुतांपासून सुरू न होता तो खऱ्या अर्थानं त्याचे सर्व गुण, सर्व निकष, सर्व वैशिष्ट्ये महात्मा फुलेंच्या कवितेमध्ये दिसतात. आणि म्हणून महात्मा फुलेंना आधुनिक कवितेचे जनकत्व द्यावं एवढी त्यांची सकस कविता आहे. हाही एक नवा विचार काव्यवेदच्या संपादकांनी मांडलेला आहे. मित्रांनो, महात्मा फुले असतील, पुढे जाऊन केशवसुत असतील, कृष्णाजी केशव दामले यांना आपण आधुनिक कवितेचे जनकत्व असं म्हणतो. का म्हणतो? तर पहिल्यांदा केशवसुतांनी माणसांवर कविता लिहिली. आधी कवी देवाच्या भोवती कविता रिंगण घालत होती. जे काही माणसाचं जगणं होतं ते फक्त देवासाठी, मोक्षासाठी, स्वर्गासाठी एवढंच होतं. माणूस जो यायचा ना तो देवासाठी म्हणून यायचा. पहिल्यांदा केशवसुतांनी माणसांवर कविता लिहिली. पहिल्यांदा केशवसुतांनी कवितेमध्ये निसर्ग आणला. पहिल्यांदा केशवसुतांनी कवितेमध्ये माणसांच्या भावभावनांना अधोरेखित केलं. पहिल्यांदा केशवसुतांनी सामाजिक कविता लिहिली. म्हणजे कविता हा विषय सामाजिक प्रश्नसुद्धा घेऊ शकतो, मांडू शकतो. पुढे जाऊन तर गरजा जय जयकार सारखी कविता ही क्रांतीला पूरकसुद्धा ठरलेली आहे, असंही होऊ शकतं. हा विचार पहिल्यांदा केशवसुतांच्या कवितेमध्ये आला. प्रेम हा विषय मराठी कवितेला आणि संत पंत तंत कवितेला वर्ज्यच होता. एकीकडे भारताची प्रचंड लोकसंख्या वाढत आहे, पण दुसरीकडे भारतीय माणसं मात्र प्रेम शब्द उच्चारायला अजूनही तयार नाही. पहिल्यांदा प्रेम विषय केशवसुतांनी आणला. प्रेम कविता लिहिल्या, निसर्ग कविता लिहिल्या, सामाजिक कविता लिहिल्या. एवढंच नाही तर अंतजाचा मुलाचा पहिला प्रश्नही कवितेच्या माध्यमातून केशवसुतांनी मांडला. आणि म्हणून हे सगळे गुण, सॉनेट हा प्रकार आणला, म्हणजे काव्यविषयक अंतर्बाह्य परिवर्तन त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आपण केशवसुतांना आधुनिक कवितेचे जनक असं म्हणतो. पुढे जाऊन मित्रांनो, हा 1945च्या दरम्यान काय झालं की दुसरं महायुद्ध झालं आणि दुसऱ्या महायुद्धानंतर दुसऱ्या महायुद्धामध्ये अणुबॉम्ब टाकला गेला. नागासाकी आणि हिरोशिमा या दोन शहरांवर अणुबॉम्ब टाकला गेला. आणि माणूस एवढा क्रूर असतो, हिंस्त्र असू शकतो, माणूस माणसांचीच कत्तल करू शकतो, एवढा वाईट असू शकतो, हा पहिल्यांदा जगाला अनुभव आला.
या माणसाच्या विश्वासघाती वृत्तीमुळे माणसांचा माणसांवरील विश्वासच संपला. हे अविश्वासाचं नातं त्या जगात निर्माण झालं. माणसंही स्वतःला मोठी मोठी समजतात, ती माणसंसुद्धा मुंग्यांसारखी असतात, ती माणसंसुद्धा उंदरांसारखी मरतात, पटापटा मरतात. पिपात मेले ओल्या उंदीर, माना पडल्या मुरगाळल्या विन. ती माणसंसुद्धा जे स्वतःला मोठी समजायची ती माणसंसुद्धा मुंग्यांगत आहे, किड्यांगत आहे. कशी आहे? तू एक मुंगी, मी एक मुंगी, ही एक मुंगी, ती एक मुंगी, आपण साऱ्या मुंग्याच मुंग्या. माणसाचं जीवन हे किती क्षणभंगूर आहे. पहिल्यांदा हे दुसऱ्या महायुद्धामध्ये लक्षात आलं आणि ती झळ, ते सगळा प्रसंग आणि त्याचे आघात कविमनावर पडले आणि मग बा सी मर्ढेकरांनी लिहायला सुरुवात केली. बा सी मर्ढेकरांचं जे कवितेचं वळण आहे हे केशवसुतानंतर दुसरं वळण आहे आणि म्हणून मग मराठीतील दुसरे केशवसुत आपण बा सी मर्ढेकरांनाही म्हणू शकतो. आणि मग ते दुसऱ्या महायुद्धाचं भकास उसवलेलं जीवन, माणसावरील अविश्वासाचं जीवन बा सी मर्ढेकरांनी कवितेमध्ये टाकलं आणि म्हणून त्याला आपण दुसरं वळण असं म्हणतो. आणि 1960 नंतर, स्वातंत्र्यानंतर इथल्या सर्वहारा वर्गाला थोडंफार शिक्षण मिळू लागलं. शिक्षणामुळे त्यांच्यामध्ये जाणीव झाली, जागृती झाली आणि मग स्वत्वाची जाणीव झाल्यामुळे ते स्वतःच्या संरक्षणासाठी आणि न्याय्य मागणीसाठी बंड करू लागले, विद्रोह करू लागले, एल्गार पुकारू लागले आणि त्यातून मग तिसरा प्रवाह निर्माण झाला. त्याला आपण 1960चा साहित्य प्रवाह असं म्हणतो. मग तो दलित साहित्य प्रवाह असेल, आदिवासी साहित्य प्रवाह असेल, स्त्रीमुक्ती साहित्य प्रवाह असेल किंवा पुढे जाऊन जनवादी साहित्य प्रवाह असेल, ग्रामीण साहित्यसुद्धा 1920 नंतर आणि प्रामुख्याने 1960 नंतर ते उदयास आलं. असे साहित्याचे अनेक प्रवाह कालचे मुके आज बोलू लागले, लिहू लागले, साहित्यात येऊ लागले आणि आपापल्या भावना, आपापले दुखणं, आपापल्या समस्या साहित्यात मांडू लागले. आणि त्यामुळे काय झालं की या साहित्य प्रकारामुळे मराठी साहित्य जे अवरुद्ध झालं होतं ते मराठी साहित्याच्या कक्षा अधिक रुंदावल्या, अधिक वैश्विक झाल्या. तो 1960चा अनेक साहित्य प्रवाह घेऊन येणारा साहित्य प्रवाह. मग त्यामध्ये नारायण सुर्वे असतील, त्यामध्ये मग दलित साहित्यिक असेल किंवा आदिवासी साहित्यिक असेल आणि अनेक साहित्यिक आले. आणि पुढे जाऊन मग मित्रांनो 93, 91, 93च्या दरम्यान एक जागतिकीकरणाची लाट आली आणि माणूस कमी कमी होत गेला, माणूस आकुंचित होत गेला आणि जागतिकीकरण वाढत गेलं.
जागतिकीकरणामध्ये माणूस फार छोटा होत गेला, त्याच्या भावना नष्ट होत गेल्या आणि माणूस मॉलसारखा झाला. मग ती पाण्याची समस्या यायला लागली. पैसा प्रचंड असेल पण पाण्याची समस्या भेडसावू लागली. माणसामधली माणुसकीची समस्या भेडसावू लागली. माणूस फायबरसारखा व्हायला लागला, त्याच्या संवेदना फायबर संवेदना व्हायला लागल्या. रक्तांमधून, धमन्यांमधून जे रक्त वाहायचं ना, त्याही ई संवेदना व्हायला लागल्या. आणि हे सगळे जागतिकीकरणाचे प्रश्न पुढे आले, त्यावरही कविता निर्माण झाल्या. आणि आता समकालीन कविता, समकालीनांचे काही प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहे. दोन माणसं STमध्ये सोबत सोबत बसतात, पण तरीही एकमेकांसोबत बोलत नाही. दोघंही आपापल्या मोबाईलमध्ये एकमेकांना, परस्परांना, मित्रांना आपापल्या मोबाईलमधून हाय हॅलो पाठवतात, पण प्रत्यक्ष हातात हात कुणी घेत नाही. मनाला मन कधी लावत नाही, एकमेकांसोबत कोणी बोलत नाही. बोलता येत असून सारे मुके आहे, पाहता येत असून साऱ्या त्या भावना आता नष्ट होत चाललेल्या आहे. एखाद्याचा ॲक्सिडेंट होतो, अरे, आणि माणूस निघून जातो. कुणी थांबत नाही, कुणी पाहत नाही, कुणी कुणाला हात देत नाही. या सगळ्या भावना आता गोठवलेल्या गेलेल्या आहे. ही ही समस्या या काळामध्ये आहे. मग ती मुलींची समस्या असो, मुलींची समस्या, स्त्रियांची समस्या वेगळे रूप धारण करते आहे, तेही परकऱ्या पोरीमधून व्यक्त झालेली आहे. आणि मग आता आपला काव्यसंग्रह, हा काव्यसंग्रह म्हणजेच आधुनिक काळाच्या सुरुवातीपासून तर वेगवेगळ्या वळणं घेत, वेगवेगळे टप्पे घेत अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळ्या प्रवाहाला समाविष्ट करत करत सगळ्या विचारधारेला एकत्रित गुंफून एकत्रित प्रातिनिधिक स्वरूपाचा, आधुनिक काळापासून तर समकालीन काळापर्यंत प्रातिनिधिक स्वरूपाचा कविता संग्रह म्हणून याच्याकडे आपल्याला पाहता येईल. मित्रांनो, या काव्यसंवेदमध्ये एकूण 22 कविता आहे. 22 कविता या प्रातिनिधिक स्वरूपाच्या आहे. 4 विभागांमध्ये त्या विभागल्या गेलेल्या आहे. मित्रांनो, काव्यसंग्रह उत्तम जमलेला आहे. यामधल्या एक एक कविता त्या एक एक युगाची हाक आहे, एक एक युगाची समज आहे, एक एक युगाची समस्या आहे. कविता ही क्रांती करू शकते, प्रत्यक्षात जरी नसलं तर त्या क्रांतीला पूरक ठरू शकते. एखाद्या समस्येवरचं सोल्युशन ते काढू शकते. ही निश्चितच कवितेकडनं आशा असते. ही कविता मनाचं रंजन करता करता आपलं उद्बोधन करेल आणि समस्यावरील उपाय शोधण्यासाठी आपल्याला मार्गस्थ करेल. ही आशा या कविता संग्रहाकडनं घेऊया. संपादक मंडळांचे खूप खूप आभार आणि पुढील व्हिडिओमधून आपण एक एक कवितेचं स्पष्टीकरण ऐकूया. धन्यवाद.